चाळीसगावात चौदा पूर्णांक सत्तावन्न शतांश लाखांचा गांजा जप्त, चार अटकेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहर पोलिसांनी अंमली पदार्थांच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी एका फोर्स कंपनीच्या टॅक्स क्रुझर गाडीतून बत्तीस किलो एकशे सत्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला, ज्याची अंदाजित किंमत दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सोळा रुपये आहे. या कारवाईत गाडीसह एकूण चौदा लाख सत्तावन्न हजार चारशे सोळा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी राहुल पहाड्या पावरा, अख्तारसिंग शिवदास पावरा, रवींद्र पंडित पावरा आणि पहाडसिंग कुमार पावरा या चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याविरोधात एनडीपीएस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार, उपविभागीय पोलीस अधीक्षक विनायक कोते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पुढील तपास उपनिरीक्षक योगेश माळी करत आहेत.